नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गणेश चतुर्थीची आहे आणि गणेश चतुर्थीचा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण चाललो आहे आता गणपती बाप्पा आणायला. गणपती बाप्पा आम्ही आमचे गणपती बाप्पा वगैरे काल आणले. तर इथे जो आपला भाऊ जो होता, काल मी तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे की गणेश भाया बोलायचो आम्ही त्याला, त्याचं निधन झालं. तर त्यांचा गणपती आज आणणार आम्ही आणि आजच पूजा करून आजच विसर्जन करणार. तर तो गणपती बाप्पा आणायला चाललो आहे. तर चला जाऊया. मी, अप्पा, यश आम्ही लोक चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. तर गणपती बाप्पा घेऊन येऊया.
तू पण माका सांगितलं, मी चुकून येणार आहे म्हणून. आपण जाऊया म्हणून सांगितलं, जाऊया म्हणून म्हटलं, मी येते म्हटलंच नाही. जाऊया आपण, आपण घालू बाबा.
सकाळचे बघा, कोकणातल्या शेतकऱ्यांची सकाळ सकाळ झालेली आहे. डोरा सोडण्यापासून यांची सुरुवात होता. वाड्यात जाऊन शान काढून डोरा बिरा सोडून आ उठला आता गणपती आणू जाता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ जरा वेगळा करण्याचा प्रयत्न करणार. दिवसभर जो काय प्रोग्राम असणार आमचा गणपती पूजेपासून ते संध्याकाळपर्यंत, तो मी या व्हिडिओमध्ये आज कव्हर करण्याचा, म्हणजे एक डेली व्हिडिओ कसा बनवतात त्याप्रमाणे एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बाय का भाई काय यार
तर हा व्हिडिओ जर तुम्ही बघाल
बंद कर.
चाळवाच नाही रे.
तर मला नक्की सांगा, तुमच्या कमेंट्स मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटेल तो.
ए, छत्री बाहेर सोड, पाणी आली. बाहेर लाव.
म्हणजे मी थोडा प्रयत्न करेन डेली व्हिडिओ बनवायचा, कारण मला त्याच्यातलं काय माहीत नाही.
पडली तरी चालेल.
डेली आपण कसं फक्त एका ठिकाणचा ब्लॉग बनवतो आणि
छत्री आहे घासल
याला जाऊया काय?
शांत बसतो. तर डेली व्हिडिओ बनवणार आहे आजच्या पूर्ण दिवसाचा, तर नक्की सांगा.
जाऊया काय? जाऊया काय?
चला आलो आता निखरे गावात. हा भाया तो गणपती निखऱ्यात हा. तर आता इथं बघूया ह्यांच्या चित्रशाळेत किती गणपती आहेत ते. तर चला जाऊया तिथं आणि भाया तो गणपती घेऊन जाऊया. हे बघा यांचे सगळे गणपती इथं, ते यांचं काम चालतं गणपती बाप्पा बनवूचा, सगळे तयार करून ठेवलं नाहीत. मोरया गणपती घेऊन चालल्यात. हे बघा,
वरती ठेवलं असेल.
हे बघा इथं मूर्ती अशा आहेत मस्त अशा. ही भायांची मूर्ती आहे. हे
आपण पुढे घेतला.
आप्पा घेऊन आलो मूर्ती. चला भायांचा गणपती आपण घेतला. आता जायचंय स्वप्नीलचा आणि गणपती आणायला. तर चला जाऊया.
शेंगावाडीत जायचंय, त्यांचे पण गणपती आज विसर्जन करणार. तर मंडळी आता आम्ही आलोय शेंगावाडीत. शेंगावाडीत स्वप्नीलचा आणि गणपती घ्यायचा आहे, कारण त्यांचा पण गणपती आपण विसर्जन करणार आहे आजच. कारण त्यांच्या घरात पण एक काकी होत्या, त्यांचं पण निधन झालं, तर मग त्यांचे पण गणपतीची पूजा करायची आणि त्यांचा गणपती आजच विसर्जन करायचा. असे आज तीन गणपती विसर्जन होणार, स्वप्नीलच्या घरातले दोन आणि भायांचा गणपती. तर आता त्यांचे गणपती घेऊन जाऊया. ते गेलेत बाहेर गणपती आणायला चित्रशाळेत, आणि मी इथं बाप्पा घेऊन बसलोय मांडीवर, आणि इथं आपला भाई शेठ. तर चला आता जाऊया. हे दोन गणपती आता आणलेलं ते बघा, दोघांनी दोन मांडीवर घेऊन बसला, रत्नाकर आणि यश.
ए, तिथे लागत थांब थांब. बाबा, यो गणपती वाट बीट बघा लागत.
तर मित्रांनो हे बघा आमचा मंग्या भाई. हा, तर आता गणपतीचं घेऊन आलो सर्व, सर्व म्हणजे ते तीन गणपती घेऊन आलो आणि आता ते विसर्जन करणार. बाकीच्या गणपतींना आता बाकीच्यांना म्हणजे बाकीचे आमचे सर्व आहेत ते गौरी गणपती विसर्जन असणार तेव्हा. तर आता ही आज प्राणप्रतिष्ठापना असणार, तर आता ती प्राणप्रतिष्ठापना करूया आणि बघूया दिवसभरात आज काय काय होतंय. चला मित्रांनो, मी आता चाललो आहे आम माझी जी कालची व्हिडिओ होती ना याची गणपती आगमनाची, ती व्हिडिओ अपलोड करायला चाललो आहे. आमच्या इथे एवढा प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा ना गावी, तर इकडे आमची पाण्याची टाकी आहे वरती, ती दाखवतो तुम्हाला. पण तिथे जाण्यासाठी एवढा स्ट्रगल करावा लागतो ना, ते तुम्हाला दाखवतो आता मी. बघा तिकडे जाऊन मी व्हिडिओ अपलोड करतो. गावी आल्यावरती आमचा व्हिडिओ अपलोड करायचा हाच प्रॉब्लेम आहे, तर किती मेहनत करावी लागते ना तिकडे पोचण्यासाठी, ते बघा आता दाखवतो. हे बघा, हे असं सगळं गवत आहे, ही सगळ्यांची शेती आहे. हे बघा, ह्या बांधावरनं जायचं हे तर ठीक आहे, हे नॉर्मल आहे. पुढे तुम्हाला दाखवतो. खरी मेहनत तर इथं करावी लागते. हे बघा, हे गवत किती उंच आहे आणि पायाखाली काही दिसत पण नाही पुढे, भीती वाटते इथे. हे बघा, आणि तिकडे वरती टाकी आहे पाण्याची, तिकडे जावं लागतं. पाय वगैरे घसरतात ते वेगळेच, चप्पल सरकली तर सरळ तोंड फुटणार. हां, हे बघा इकडे जायचं वरती आपल्याला, तिकडे ना तिकडे पाण्याची टाकी आहे त्या जंगलात, तिकडे दिसते ना ती, तिथं पाण्याची टाकी, तिथं जायचंय. ही बघा आली पाण्याची टाकी.
हा शे, आता ह्या सीडीने वरती जायचं आणि तिथे बसून अपलोड करायची. हे इकडे सगळं घनदाट जंगल आहे, हे बघू शकतो आपण. हे बघा, हे एवढं सगळं वरती चढून यावं लागतं. एवढी मेहनत करतो मित्रांनो मी. हे बघू शकतो आपण, हे बघा ते तिकडे दिसतंय ना एक घर, त्याच्या खाली तिकडे आमची घर आहेत. एवढ्या लांब मला वरती यावं लागतं ह्या जंगलात व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे.
हे वारक्या
हे बघा बारके ये, आमचा गणपती ना अशोक आणणार आहे, कारण आम्हाला ते सुतक असल्यामुळे आम्ही काय गणपतीला हात लावू शकत नाही. आता पूजा झाल्यानंतर आम्ही काय तिथे हात वगैरे लावू शकत नाही आता. तर आमची पूजा वगैरे सर्व अशोक आणि
कसं
बारक्या आणि हाच आपला अशोकच वगैरे गणपती पूजणार आहेत. तर आता गणपती घेऊन येत आहे.
आधी थांब, आधी थांब, आधी घेऊन ये, पाठ घेऊन ये.
आधी आधी पाटासकट घेऊन ये बघूया.
हे बघा, इथे तयारी केलेली आहे सगळी.
बाप्पा शौर्य बघ, पाय पड.
मोरया. हे बघा, आपला गणपती बाप्पा आसनावर बसण्यासाठी आलाय आता.
याच्यात त्याच्यात काय लावणार?
बाप्पा आले रे.
आधी ठेव, फिरव फिरव.
बाकी तिकडे नातर हळूहळू. ए
हे बघा,
हे बघ असता आधीच
हा ये ये पाव पाव पुसता.
ओके, हे बघ
गन लावला का हात नाही लावायचं.
या हळू. गणपती बाप्पा.
मोरया. बघ बरोबर झालं, बघितलं, परफेक्ट
याचा पाठ मोठा झाला असतो, बरा आला
एकदम.
परफेक्ट. हे खाली पकड.
जरा पाठी घे, घे पाठी आता.
तर मित्रांनो आता आपला गणपती बाप्पा बघा विराजमान झालेला आसमा आपल्या आसनावर. तर सगळ्या म्हणजे आमच्या इथे जेवढे गणपती आहेत त्या सगळ्या गणपतींची पूजा आता केसरकर म्हणजे अशोक केसरकर, बारक्या आणि शरद हेच करणार, कारण आम्हाला सर्वांनाच सूतक आहे.
आता नारळ घे, दुसरीकडे ठेव, म्हणजे
ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो आपला भाऊ आहे तो एक्सपायर झाला, त्याच्यामुळे आम्हाला सूतक लागलं. मग आता गणपतीची एकदा पूजा झाली की आम्हाला तिथे हात लावायला नाही. मग ते दर दिवशी अशोक आणि बारक्या आणि शरद हे तिघंजणच सर्वांच्या गणपती जाऊन पूजा करणार. हे अशा प्रकारे आता गणपती बाप्पा आपला विराजमान झालेला आहे.
पाया पडायला सगळे खाली.
बाकी आता पूजा वगैरे होणार, त्यानंतर मग संध्याकाळी आरती वगैरे.
हे
बघा नैवेद्याची तयारी चालली आहे इकडं. हे बघा मोदक बनवला नाही आहेत. ही अशी सगळी तयारी चाललेली आहे लगभग सगळ्यांची. ही भाजी बनवत होतं ती बघा, ही आत्ता आली मुंबईवरनं गणपतीच्या दिवशीच.
हे बघा इकडं ना सगळ्या नैवेद्य होत आहे. बघा ह्यो शरद बघा, हे गणपती विसर्जनाची तयारी करताय. जे दोन गणपती विसर्जन करूचत ना त्यांची तयारी करताय. हर्षू मोदक बनवताय आणि आमची केसरकर हे बनवताय.
मी आळूवडी बनवतोय.
काय ह्या आळूवडे बनवताय.
आळूवडी, आळूवडी,
हे बघा
कोथिंबीर वडी, आळूवडी.
कोथिंबीर वडी पण बनवतास. अच्छा, ही कोथिंबीर वडी आहे वाटता आणि ती आळूवडी.
हम्म, हे काय. हम्म, हे आळूवडी.
तर अशा प्रकारे नैवेद्य इकडे बनताय, सगळं तयार होत आहे.
हम्म, गुलाबजाम पण बनवलेले आहे.
हे बघ, हे बघा, हे गणप हे भटजी आहेत. हे सगळीकडं सगळ्यांची देवांची पूजा आता कोणाला गु
बाबू, बाबू, गुलाबजाम पण आहेत म्हणून सांग.
गुलाबजाम पण आहेत. अरे गुलाबजामची पण तयारी चाललेली आहे. बारक्यान आपल्या देवाची पण गणपतीची पण पूजा केला आणि त्यांचं एक घा घर खाली आहे. तिकडच्या खालच्या घरात पण गणपती बाप्पा असतात, त्याची पण पूजा वगैरे करून आलो. आता इथं पूजा करून मग एका मी आमच्याकडे घेऊन जाते. हे बघा अशोक, हे अशोक, यो बघा, यो हे का, अरे आप्पा पडलो असतो आता. ते काका चाललं बघा आता गणपती बाप्पा पूजून तर ते दुसरीकडे चाललो, आता दुसऱ्या घरात चाललो आहे, बायांच्या तिथं चाललो. ते बघा हे काका आता आलेत आमच्याकडं, बघू शकतो आपण. हे बघा तो भट आलो आमच्याकडे आता. हे आता आमच्या गणपती बाप्पाची पूजा ह्यो ह्यो करणार आहे. कोण बापू गेलो खाली, तुझा आमच्याकडे आतमध्ये जा. हे बघ हा. आजच्या दिवसातला हा पण एक माझा टास्क आहे, हे मलाच करावं लागतं मी जेव्हा घरी असतो तेव्हा. हे बघ, हे खा तो, चल आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे ना, चल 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 लवकर लवकर खा.
काहीतरी सांगता बघ भेटता.
बारक्या गोपाळ कोण गेलेला?
अजून काही जाऊचा
हा.
जास्वंदीचा फुल घाल वर आहे, वर एका वर कर टिकलीला वर.
थांब लावतो.
टिकली हलकी लाव एकदम.
बोल पण
हा,
काय?
टिकली लाव ह्याची जास्वंदी फुल घाल.
काय नाही, तू ब हे कर. जास्वंदीचं फुल पाहू.
हे मागे घाल एकदा.
काय द्या.
शाबास.
हा.
बोल पण.
बस जा.
हे बघा इकडे बारको पूजा करताय.
हम्म. हा हे घे. या कुठल्या खांद्याला कुठल्या खांद्यावर
एवढा लांब घालू?
एवढा लांब कशा?
डबल कर.
अशा प्रकारे आता ही पूजा चालू आहे. तर मंडळी, बारक्याची पूजा बिजा करून झाली आहे. आता नैवेद्य ठेवून आरती करून घ्यायची. मग झालं, मग आम्ही सगळे जेवून घेणार. तर आता आरती करून घेऊया. मोरया. विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव. हे बघा, बारक्याला आमच्या गणपतीसाठी नैवेद्य बनवून आणला बघा. तर हे पाणी सोड, पाणी सोड. हा, हे बघा, झालं. आता आमची तयारी झाली जेवणाची. हे बघा, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झाला. हे बघा, इकडे तर सगळं नैवेद्य वगैरे फोटो सेशन वगैरे झालं सगळ्यांचं. आता जेवणाची तयारी, भूक लागलेली आहे. वाजलं बघा किती, दोन वाजलं. तर चला आता जेवून घेऊया. त्याची आरतीची तयारी चालू आहे बघा. हे बघा, चला इथं आता जेवून घेऊया. हे बघा, विसर्जन करायचं आहे ना, त्या गणपतीची आरती करायला आलोय आता. एका गणपतीची झाली, ही दुसरा गणपती आणि तिकडचा वरती गणपती त्याची पण झाली. आता या गणपतीची आरती करायची आणि मग विसर्जनला घेऊन जायचं. तर मंडळी चला आता, आज सांगितलं तुम्हाला होतं ना मगाशी की आम्ही आता गणपती विसर्जनसाठी जाणार आहे. तर गणपती विसर्जन करायला घेऊन चाललोय. हे जे तीन गणपती आहेत ते, आणि एक दरवर्षी आपला पहिल्याच दिवशी विसर्जन करतो आपण, तो गणपती आहे तो गुरुवीन वहिनीचा. तर मित्रांनो, असं जे आहे हे विसर्जन करतो, हे विसर्जन कोणाच्याच नशीब कधीच नाही न यावं असं मी गणपती बाप्पाला प्रार्थना करेन खरं म्हणजे. कारण पहिल्याच दिवशी हे गणपती विसर्जन करायचं असतं, ते घरात काही जेव्हा अशुभ होतं म्हणजे कोण निधन होतं वगैरे, तर त्या दिवशी ते पहिल्याच दिवशी गणपती विसर्जन करतात. तर चला आता गणपती बाप्पाला खाली जाऊन निरोप देऊया आपण. तर मित्रांनो, आपले गणपती बाप्पा चाललेत विसर्जनाला. हे बघा, मोरया मोरया.
ए या म्हाताऱ्या, या उचल.
हे बघा, म्हशी कसं जातं.
चला, आज बाप्पाचं विसर्जन पार पडलंय. पहिल्याच दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. खूप वाईट पण वाटतंय, पण काय करणार, ती प्रथा आहे ती आहे. तर आता घरी जाऊया, बघूया लाईट वगैरे आहे की गेली आहे का माहीत नाही. पाऊस भरपूर पडतोय. हे बघ, ह्या भाईचा आशा बसला बघा कसा त्या. चला, हे बघा, उद्या ऋषी पंचमी आहे, तिची तयारी चालू आहे. ऋषीची भाजी कापतात. आप्पा कसली आळू ना, आळूची भाजी आहे. बघा, ते उद्याची तयारी चालू आहे. तर मित्रांनो चला, आजचा दिवस गेला आपला, सगळं फिरण्यामध्ये वगैरे बघितलं, विसर्जन वगैरे. आता चाललोय वाडीमध्ये आरतीला. हे बघा, हे सगळे टाळ घेऊन गेले, अर्धे अर्धे जयेश घेऊन गेला, अर्धे आता माझ्याकडे आहेत, ते मी घेऊन चाललोय. आता आम्ही चाललो आरतीला. सगळ्या घरात आरती करून येणार. किती वाजतात काय माहीत नाही, कधी कधी लेट होतात, कधी कधी लवकर होतात, भजन वगैरे असतात त्याच्यामुळे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज पूर्ण दिवसाचा व्हिडिओ होता, सगळं दाखवलं मी काय होतं आज आमच्या दिवसभर जे आम्ही केलं ते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता आम्ही चाललो आहे आरतीला. Bye bye.